Pachora तालुक्यातील लोहारा जुना प्लॉट भागातील महिलांची संख्या जास्त असूनही फक्त 7 ते 8 रूमची शौचालये आहेत. असे असताना त्यात पाणीही उपलब्ध नसल्याने ती सुद्धा घाणीने खचाखच भरलेली आहेत. इतरत्र कुठेही सोयी सुविधा नसल्याने थांबून शौचालयाअभावी महिलांना नाकाला पदर बांधूनच शौचास बसावे लागते. ही समस्या कायम असल्याने अनेक वेळा स्थानिक लोकप्रतिनिधींच्या कानावर सदर बाब घालून देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने आज दिनांक 28 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास असुविधेमुळे महिलांनी एकत्र एकवटून ग्रामपंचायत कार्यालयाकडे आपला मोर्चा वळविला व ग्रामसेवक गजानन काळे यांसमोर त्रासून परखडपणे स्वच्छतेचा अभाव, जाण्यासाठीचा रस्ता, पाण्याची सोय, पथदिवेची सोय व उघड्या जागेवर संरक्षण भिंती बांधाव्यात या मुख्य बाबी मांडल्या. यावेळी 50च्या जवळपास महिला ग्रामपंचायतीवर धडकल्या होत्या.
बोला.
आम्हाला पुरेसे संडाशी नाही आहे, जे आहे त्या बी स्वच्छ नाही आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये बी आम्ही वारंवार गेलो, पण ते बी आमची समस्या काही समजून घेता नाही.
साफसफाई होते का?
साफसफाई होत नाही.
पाणी आहे का?
पाणी बी नाही आहे आणि लाईट बी नाही आहे.
रात्रीच्या टायमाला काय होतं?
रात्रीच्या टायमाला येतच नाही ना कोणी इकडेच, लाईटच नाही आहे.
घाण आहे सगळी.
घाण आहे सगळी, पाय टाकायला जागा नाही.
पाय टाकायला बी जागा नाही आहे. पाय टाकायला जागा नाही आहे, सगळी स्वच्छताच नाही आहे. आणि मंदिरात याच्यात जातो तर कोणी आमचे मान्य करत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.